भांडी घासून मिळणाऱ्या अत्यल्प पैशांमध्ये घर कसं चालवायचं असा प्रश्न आमच्यासमोर होता. पण लाडकी बहीण योजना ही आमच्यासाठी केवळ आर्थिक मदत नाही, तर आमच्या जगण्याचा आधार आहे, अशी भावना धुनी भांडी करणाऱ्या महिलांनी व्यक्त केली. ते ऐकताच ही योजना कधीही बंद पडणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथील धुनी भांडी करणाऱ्या 20 महिलांना रसिकाश्रय या संस्थाने जीवाची मुंबई श्रमाची आनंदवारी या उपक्रमांतर्गत देवेंद्र फडणवीस यांची सह्याद्री अतिथीगृह येथे भेट घडवली. मुख्यमंत्र्यांसह झालेल्या भेटीदरम्यान अनेक महिलांच्या डोळ्यात अश्रू आले. मुख्यमंत्र्यांनी या महिलांच्या भावना जाणून घेतल्या. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, यापेक्षा अधिक मदत कशी करता येईल याचाही विचार करतोय, असं आश्वासन दिलं. राज्याच्या तिजोरीवर लाडकी बहीण योजना तसेच इतर काही योजनांमुळे ताण असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या योजना बंद करणार अशी कुजबूज सुरू आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी या सर्व चर्चांना पुन्हा एकदा पूर्णविराम दिलाय. या भेटीत महिलांनी आणखी एक विनंती केली की सन्मान निधी म्हणून मिळणारे 10,000 रुपये दरवर्षी मिळावेत. यावर मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत शासन पातळीवर या मागणीचा विचार करू असं सांगितलं. तसेच काही वृद्ध महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसल्यानं त्यांना निराधार योजना अंतर्गत मदत देण्याचंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.